नमस्कार, मी प्रज्ञा. आज आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्त मी एक काव्य सादर करते. आषाढी एकादशीवरच सुचलेलं काव्य. आपल्या महाराष्ट्राची खासियत आहे की वारकरी खूप प्रेमाने दरवर्षी आषाढी एकादशीला पायी चालत चालत पंढरपुरापर्यंत पोचतात आणि अक्षरशः पायी चालता चालता विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता ते विठ्ठल रूपच होऊन जातात. तर अशाच वारीची छोटीशी कथा ह्याच्यातून आहे, सादर करते. आषाढी एकादशी. हरगावातून वारी निघे पंढरपुरा, हरगावातून वारी निघे पंढरपुरा, पायी चालणे होई आनंद सोहळा, पायी चालणे होई आनंद सोहळा. सतत चाले मुखी विठ्ठल विठ्ठला, सतत चाले मुखी विठ्ठल विठ्ठला, विरघळे भक्त भक्तीत विठ्ठल साक्षीला, विरघळे भक्त भक्तीत विठ्ठल साक्षीला. हर गावातून वारी निघे पंढरपुरा, पायी चालणे होई आनंद सोहळा, सतत चाले मुखी विठ्ठल विठ्ठला, विरघळे भक्त भक्तीत विठ्ठल साक्षीला. <clears throat> Vitthal नामाचा येई पूर, विठ्ठल नामाचा येई पूर, रस्ता धरियेला पंढरपूर. अवघे दुमदुमले पंढरपूर, करता विठुरायाचा गजर. विठ्ठल नामाचा येई पूर, रस्ता धरियेला पंढरपूर, अवघे दुमदुमले पंढरपूर, करता विठुरायाचा गजर. टाळ वाजे मृदुंगही तालात, टाळ वाजे मृदुंगही तालात, भक्त नाम घेती एका सुरात, भक्त नाम घेती एका सुरात. विठ्ठलाचे नाव अखंड मुखात, विठ्ठलाचे नाव अखंड मुखात, तुळशी माळा घालून गळ्यात, तुळशी माळा घालून गळ्यात. रस्ते वारकऱ्यांनी भरून जातात म्हणून म्हणतीये, रस्ते वारकऱ्यांनी भरून गेले, भक्तीच्या पुरात सारे वाहूनी गेले. रस्ते वारकऱ्यांनी भरून गेले, भक्तीच्या पुरात वाहती सारे, संसार सारा मागे टाकुनी आले, संसार सारा मागे टाकुनी आले, विठ्ठल चरणी मन विसर्जित झाले, विठ्ठल चरणी विसर्जित झाले. आली आज पहा आषाढी एकादशी, आली आज पहा आषाढी एकादशी, पंढरपुरा झाली गर्दी ती विठ्ठलाची काशी, पंढरपुरा झाली गर्दी ती विठ्ठलाची काशी. इंद्रायणी काठी वारकरी नाचती, इंद्रायणी काठी वारकरी नाचती, कळस दर्शन घेऊनी माघारी परतती, कळस दर्शन घेऊनी माघारी परतती. मला असेच वारकरी जेव्हा भेटले होते तेव्हा ते म्हणले, आम्ही दर्शनाला विठ्ठलाच्या देवळात जात नाही, आम्ही सगळे बाहेरूनच कळसाचं दर्शन घेतो आणि परततो, कारण इतकी रांग आणि इतकी गर्दी असते देवळात, दर्शन घ्यायला थांबलं तर 3-4 दिवस जातील. शेवटी काय की खूप प्रेमाने विठ्ठल विठ्ठल म्हणत हे वारकरी तिथे पोचतात. माझ्या दृष्टीने ते स्वतःच विठ्ठलमय झालेले असतात. मग वेगळ्या मूर्तीचे दर्शन त्यांनाही गरजेचं भासत नाही. कळसचं दर्शन घेतलं की त्यांना पुरेसं वाटतं. म्हणून <clears throat> आली आली पहा आषाढी एकादशी, पंढरपुरा झाली गर्दी ती विठ्ठलाची काशी, इंद्रायणी काठी वारकरी नाचती, कळस दर्शन घेऊनी माघारी परतती. परब्रह्मी विलीन होता हीच परिस्थिती, परब्रह्मी विलीन होता हीच परिस्थिती, जगदुद्धारा साधक पुन्हा पुन्हा जन्म घेती, जगदुद्धारा साधक पुन्हा पुन्हा जन्म घेती. खेळ ईश्वरा आनंद देण्या खेळती, खेळ ईश्वरा आनंद देण्या खेळती, भक्त ईश्वराचे पुनश्च मिलन सुखद अति, भक्त ईश्वराचे पुनश्च मिलन सुखद अति. आली आज आषाढी एकादशी, वारकऱ्यांची पंढरपुरात अलोट गर्दी. भक्तिभावे एकमेका ते नमस्कारती, भक्तिभावे एकमेका ते नमस्कारती, प्रेमभावे प्रसाद सेवता, प्रेमभावे प्रसाद सेवता, वारीचे पुण्य घेऊनी घराकडे वळती, घराकडे वळती. अशा पद्धतीने या वारीची सांगता होते. कसं वाटलं काव्य हे? आवडलं असेलच तर सबस्क्राईब करा चॅनल, बेल आयकॉन क्लिक करा आणि फॉरवर्डही करा. धन्यवाद.